शुक्रवारी रात्री कल्याण डोंबिवली परिसरात मोठा राजकीय राडा झाला. चक्क पोलीस ठाण्यातच झालेल्या गोळीबाराने संपूर्ण शहर हादरलं. भाजपच्या आमदारांनी शिंदे गटाच्या नेत्यांवर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली. उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात हा सगळा प्रकार घडला. भाजप आमदार ganpat gaikwad यांनी शिवसेना शिंदे गटातील शहर प्रमुख mahesh gaikwad यांच्यावर 6 गोळ्या झाडल्या. शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख mahesh gaikwad आणि त्यांचा कार्यकर्ता rahul patil हे गंभीर जखमी झाले. mahesh gaikwad आणि rahul patil यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुसरीकडे ganpat gaikwad यांनी मुलाला मारहाण झाल्याने आत्मसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचं म्हटलं आहे. मात्र पोलिसांनी कोणालाही मारहाण झाली नाही आणि ganpat gaikwad यांनी शांत बसलेल्या mahesh gaikwad यांच्यावर गोळ्या झाडल्या असं म्हटलंय. रात्री घडलेल्या या संपूर्ण प्रकारामुळे शहरच नव्हे तर अख्खा ठाणे जिल्हा हादरलाय. या घटनेनंतर उल्हासनगरसह कल्याणमध्ये तणावाचं वातावरण असून शिंदे गटाचे कार्यकर्ते संतापले आहेत. अंबरनाथ तालुक्यातल्या द्वारली गावातल्या जमिनीच्या वादावरून हा सगळा प्रकार घडला. या प्रकरणी भाजप आमदार ganpat gaikwad आणि त्यांचे पुत्र वैभव हे उल्हासनगरमधल्या हिल लाईन पोलीस ठाण्यात आले होते. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कल्याण पूर्वचे शहर प्रमुख mahesh gaikwad हे आपल्या कार्यकर्त्यांसह तिथे आले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्यासमोर दोघांमध्ये वाद झाला आणि त्यावेळी आमदार गायकवाड यांनी महेश यांच्यावर गोळीबार केला. यात mahesh gaikwad आणि rahul patil हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी ठाणे इथल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी ganpat gaikwad यांनी 5 राऊंड फायर केल्याचं म्हटलं जात आहे. सध्या ganpat gaikwad यांच्यासह तिघांना अटक केली असून पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केलाय.